नक्कीच आता मात्र अंतिम फेरीला झाली आहे सुरुवात. जाख माता क्रीडा मंडळ शिस्तेच्या अंतिम फेरीसाठी दोन संघ पात्र झालेले आहेत. अर्थातच कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध ओंकार वेश्वी. या दोन्ही संघातील खेळाडूसाठी ऑफर असेल. पहिला बोनस अधिक एक गुण आपल्या शिस्ते ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सन्मानित चंद्रकांतजी चाळके यांच्या माध्यमातून रोख रक्कम 500 रुपयाचं पारितोषिक असेल आणि ही ऑफर दोन्ही संघातील खेळाडूंसाठी असेल. निश्चितच प्रफुल्लजी घाणेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी रिफ्रेश ड्रिंकची व्यवस्था केलेली आहे अंतिम फेरीतील दोन्ही संघांसाठी. आपलं धन्यवाद प्रफुल्लजी. आता मात्र सामन्याला या ठिकाणी बोनस अधिक एक गुण, बोनस प्लस, बोनस प्लसला 500 रुपयाचं पारितोषिक असेल. लीला मनोहर नागती यांच्याकडून देखील पारितोषिक असेल. बोनस अधिक दोन गुण याच्यासाठी 500 रुपयाचा कॅश प्राईज असेल. बोनस अधिक दोन गुण. बोनस अधिक एक गुणासाठी सहसचिव हरिश्चंद्र कांबळे यांच्या माध्यमातून देखील 200 रुपयाचं पारितोषिक असेल. सर्व संघांसाठी ऑफर असेल, दोन्ही संघांसाठी ऑफर असेल ही. यावेळेस मात्र what a performance Karnala Sports Panvel. Bonus मात्र दिला गेलाय, परंतु खेळाडूला गजाआड केलाय. काय टीमवर्क आपल्याला पाहायला मिळतं. हा सामना हाय व्होल्टेज होणार यामध्ये तीळ मात्र शंका नाही. जबरदस्त खेळाडू दोन्ही संघांमध्ये आहेत हे आपल्याला विसरून चालणार नाही. खऱ्या अर्थाने आता मात्र चढाईसाठी तेजा सपकाळ, जर्सी क्रमांक 1 आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघांमध्ये जबरदस्त खेळाडूंचा भरणा असेल. प्रत्युत्तरादाखल चढाईसाठी सज्ज वैष्णवी पाटील आणि रिक्त हस्ते माघारी परततील. तिला प्रत्युत्तर. आता मात्र पायल निगडे. बघूया कितपत गुणांची कामगिरी करते. कुमारी गट स्पर्धेमध्ये हिचा देखील एक हातखंडा होता. चांगल्या प्रकारे हिच्या देखील चढाई आपल्याला पाहायला मिळाल्या आणि अंतिम विजेतेपद कुमारी गट स्पर्धेचं ठीक आहे कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल संघाच्या नावावर गेला. चालू सामन्यामध्ये अर्थातच या सामन्याचा फायनलिस्ट ठरेल. त्या फायनलसाठी दिव्या प्रमोद नागती यांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक असेल.
आणि जो पराभूत होईल त्याच्यासाठी परी प्रकाश कांबळे यांच्याकडून देखील 500 रुपयाचं पारितोषिक असेल. दोन्ही संघांसाठी या ठिकाणी ऑफर लगावली गेली. चढाईसाठी यावेळेस मात्र तेजा. पाच खेळाडू मैदानामध्ये असतील, 5-1 समीकरण असं आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच या ठिकाणी अजून देखील 500 500 1000 रुपयाचं पारितोषिक बाकी असेल. बोनस अधिक एक गुण. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. चढाईसाठी वैष्णवी. दोनही असे तुल्यबळ संघ, अलिबाग विरुद्ध पनवेल असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. 7-1 समीकरण असेल, परंतु बघूया कोणता संघ विजयश्री खेचून आणतो. यावेळेस मात्र या खेळाडूचं नाव जर मला समजलं तर फार बरं होईल. जबरदस्त खेळ, जर्सी क्रमांक 2 ऋतुजा पाटील. काय बॅकशूट देतोय आपण. बोनस अधिक एक गुणासाठी उमेश कांबळे यांच्याकडून देखील 200 रुपयाचं पारितोषिक असेल. आता मात्र या नवख्या खेळाडूवर जबाबदारी असेल आपल्या संघाची. दिव्या बघा कितपत गुणाची कामगिरी करते, परंतु रिक्त हस्ते माघारी परतले. तिला प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक 1 कर्णधार तेजा. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, अहो प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा, हे श्री महाराष्ट्र देशा. खऱ्या अर्थाने तब्बल स्वातंत्र्यानंतर 70 ते 75 वर्षांनी आपल्या या महाराष्ट्र राज्याला आपलं एक स्वतंत्र असं राज्यगीत प्राप्त झालं 2023 या साली. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी. आता मात्र ममता. बघा कितपत गुणांची लईलूट करते. एक जबरदस्त फुटवर्क तिच्या देखील पायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच पिन ड्रॉप सायलेन्स मैदानावर का होतोय? तर श्वासात रोखले वादळ, डोळ्यात ओकली आग, देव आमुचे छत्रपती एकले हिंदवी वाघ. अहो हातात धरली तलवार, छातीत भरला पोलाद, आणि धन्य धन्य हा महाराष्ट्र, आणि धन्य धन्य ती शहाजी जिजाऊंची औलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र आणि धन्य धन्य ती शहाजी जिजाऊंची औलाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. पुन्हा एकदा तेजा.
तेजा हे असं शस्त्र आहे जे फक्त कठीण परिस्थितीमध्येच कर्नाळा स्पोर्ट्स वापर करतात. निश्चितच अंडर किकने गुण मिळवण्याचा दावा होता, परंतु अनसक्सेसफुल. तेजाला मात्र रिक्त हस्ते माघारी परतावा लागलाय. प्रत्युत्तर दाखल ईशान. बघूया किती गुणांची लयलूट करतीये. अद्यापपर्यंतचा परफॉर्मन्स बघता वाखणण्याजोगा, परंतु यावेळेस बोनसवर समाधान मानावं लागतंय.
यावेळी 1 नंबरची जर्सी प्रदान केलेले खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरोखर सांगतो की कबड्डीचा ध्यास, कबड्डीचा श्वास आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. कबड्डीचा प्रचार आणि प्रवासासाठी ही कबड्डी स्पर्धा लाख मोलाची स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. ते म्हणजेच जाखमाता क्रीडा मंडळ आयोजित रौप्य महोत्सवी कबड्डी स्पर्धा आज आपल्याला या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला भेटते. बोनस ऑन, आता बोनस गुण प्राप्त केलाय. गुणफलक सर्वांच्या समोर पाहायला मिळतोय. लाईव्ह गुणफलक या ठिकाणी 12-2 असा गुणफलक पाहायला मिळतोय. चढाईसाठी ओंकार वेश्वी चढाई बाद आणि तिच्यासमोर 7 क्षेत्ररक्षण गुण बोनस ऑन आहे, परंतु तो माघारी परतते ती खेळाडू. तिला प्रत्युत्तर 7 नंबरची जर्सी प्रदान केलेली खेळाडू. अतिशय सुंदर नियोजन आयोजनच्या माध्यमातून पाहायला गेलं तर या ठिकाणी जाखमाता क्रीडा मंडळ शिस्ते हा यशस्वी ठरलेला आहे, कारण त्यांनी गेली वर्षभर केलेलं जे अथक प्रयत्न होते ते या ठिकाणी यशस्वी होताना पाहायला मिळते. अतिशय सुंदर हँड टच करत आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून देते ही 7 नंबरची खेळाडू. खरोखर सांगतो की प्रेक्षक वर्ग या स्पर्धेमध्ये उत्कंठा वर्धक या सामन्यांचा आनंद घेताना पाहायला मिळाला आहे. आणि या प्रेक्षक वर्गाचा खरोखर दर्दी प्रेक्षक वर्ग आहे तो श्रीवर्धन तालुक्यातील या पंचक्रोशीतील की त्यांनी उशिरापर्यंत या स्पर्धेचा आनंद घेतला आहे. एक चांगली स्पर्धा आज या ठिकाणी साकारताना पाहायला मिळते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं ही रौप्य महोत्सवी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळते. जाखमाता क्रीडा मंडळ शिस्तेच्या माध्यमातून चढाईसाठी गेली ती सर्वात गुणवान अशी खेळाडू की यांच्यावर नक्कीच रायगड जिल्ह्याची नक्कीच जबाबदारी असणार आहे, कारण येणाऱ्या रायगड महाराष्ट्र राज्याच्या आपल्या स्पर्धेसाठी याच खेळाडूंमध्ये कोणतरी खेळाडू नक्कीच रायगडचा प्रतिनिधित्व करेल. चढाईसाठी ओंकार की दुवायसाठी ही लढत असणार आहे. 13-2 असा गुणाफलक आहे. ओंकार वेश्वीसाठी खूप काही अथक प्रयत्न या ठिकाणी लागणार आहेत आणि या ठिकाणी हँड टच करत एक गोल प्राप्त केला आहे. डुवायमध्ये स्पेशलिस्ट म्हटलं जाते अशा या खेळाडूचं अलंकार आपण पुढचं समालोचन करावं अशी विनंती करतो.
पनवेल विरुद्ध प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये असेल अर्थातच ओंकार वेश्वी. दोन्ही तुल्यबल असे संघ.
यावेळेस चढाईसाठी तेजा. संपूर्ण ह्या अंतिम फेरीमध्ये वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळतात तेजाच्या माध्यमातून, कारण तिला माहिती आहे आता मात्र मला हे शिवधनुष्य पेलावं लागेल, आता मात्र मला माझ्या संघाची जबाबदारी माझ्या खांद्यावर घ्यावी लागेल, मला ही जबाबदारी स्वीकारावी लागेल. निश्चितच बोनस गुणाने त्या ठिकाणी रेड व्हॅलिड केली. आता मात्र चढाईसाठी पायल निगडे. थर्ड रेड असेल, रिक्त असते माघारी परतायचं नसेल पायलला, गुण मिळवणं बंधनकारक असेल. जर्सी क्रमांक 7. विजेत्या संघासाठी 500 रुपये अर्थातच दिव्या प्रमोद नागती यांच्याकडून आणि अंतिम पराभूत संघासाठी कुमारी परी प्रकाश कांबळे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक असेल. खेळाडूंसाठी सुवर्ण संधी असेल, परंतु आता मात्र आपल्याला परफॉर्मन्स दाखवावा लागेल. तत्पूर्वी आपला परफॉर्मन्स दाखवण्यासाठी चढाईसाठी मग तेजा रिक्त असते माघारी परतते, तिला प्रत्युत्तर दाखल ईशा पाटील. 5-1 समीकरण असेल. यावेळेस मात्र कमबॅक करण्याची संधी असेल अर्थातच ईशा हिला, परंतु शॉकआउट झाली आणि मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागेल. अजून एका गुणांनी मात्र या ठिकाणी खातं जड होत आहे. रोहन राजेंद्र भाटकर यांच्या माध्यमातून देखील विजेत्या संघासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बोनस अधिक एक गुणासाठी तब्बल 1200 रुपयाचे पारितोषिक असेल. बोनस अधिक एक गुण 1200 रुपयाचं पारितोषिक आमच्यापर्यंत जमा झालेलं आहे, परंतु या अंतिम फेरीमध्ये एकही बोनस अधिक एक गुण मिळवत नाही. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई पनवेल संघाकडून नंदिनी वाघे. 6 खेळाडू मैदानामध्ये असेल. यावेळेस मात्र रनिंग हँड टच नंदिनीच्या माध्यमातून आणि सक्सेसफुल. तिला प्रत्युत्तर वैष्णवी पाटील, जर्सी क्रमांक 2. ही देखील एक नवोदित भरारी घेत असलेली खेळाडू आपल्याला पाहायला मिळते ओंकार वेश्वी संघाच्या माध्यमातून. एक नवयुवती, परंतु यावेळेस रिक्त असते माघारी परतते.
तिला प्रत्युत्तर दाखल. पायल एक जबरदस्त फुटवर्क या देखील पायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पूर्णतः संत गतीने एक कुठेतरी स्लोवरनेस या सामन्याला आता मात्र करणारा संघाच्या माध्यमातून मिळतोय असं म्हणायला हरकत नाही. संपूर्णपणे सामना संत गतीने. आता मात्र वैष्णवीवर जबाबदारी असेल. थर्ड रेड, तिसरी चढाई. निश्चितच बोनस अधिक एक गुण आणि तब्बल 1200 रुपयाची मानकरी ठरली वैष्णवी पाटील.
स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या या ठिकाणी उपस्थित केले त्याबद्दल खरोखर सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार करायला हवा की हा
लीला मनोहर उमेश कांबळे यांच्याकडे 200 रुपये, सरपंच चंद्रकांतजी चाळके यांच्याकडून 500 रुपये आणि हरिश्चंद्र कांबळे यांच्याकडे 200 रुपये असं 900 रुपयाचं पारितोषिक वैष्णवीच्या खात्यावर अद्यापपर्यंत जमा झालेलं आहे. रोहन राजेंद्र फाटकर यांच्याकडून देखील विजयी संघासाठी 100 रुपयाचं पारितोषिक असेल. नक्कीच यावेळेस मात्र बक्षिसांची खैरात केली जाते. अजून देखील बोनस अधिक 2 गुणांचं पारितोषिक बाकी असेल. रोख रक्कम 500 रुपये. चढाईसाठी पुन्हा एकदा तेजा. यावेळेस जर तेजाला पकड झाली तर मात्र रसिकांच्या टाळ्यांचा कडकडाट आपल्याला पाहायला मिळेल. परंतु वाघिणीची शिकार करायला काळीज देखील वाघिणीचंच हवं. परंतु निश्चितच सक्सेसफुल, प्रत्येक चढाईमध्ये सक्सेस आपल्याला पाहायला मिळतं. तिला प्रत्युत्तर दाखल ईशा पाटील. बोनस अधिक किती आहे? बोनस अधिक 2. रोख रक्कम 500 रुपयाची मानकरी लीला मनोहर नाट्य यांच्या माध्यमातून ईशा पाटील. निश्चितच मी म्हटलं तोंडातला शब्द तोंडामध्ये राहिला आणि त्या ठिकाणी बोनस अधिक 2 गुणांची कामगिरी ईशाच्या माध्यमातून केली गेली. रसिक वर्गाला विनंती आहे, आपण टाळ्यांनी खेळाडूंना प्रतिसाद द्या, अन्यथा बक्षीसच्या स्वरूपामध्ये प्रतिसाद द्या. कोणीही आरडाओरडा करू नका. या ठिकाणी महिला वर्गाचे सामने शेवटची 5 मिनिट असेल सामना संपायला. 7 गुणांची आघाडी अद्याप देखील पनवेल संघाकडे असेल. पुन्हा एकदा ईशा.
सक्सेसफुल अटेम्प्ट. जबाबदारी पायल निगडेवर. 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरी एक गडी, विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो. कबड्डी कबड्डी कबड्डी.
10 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू नक्कीच मोठी जबाबदारी तिच्यावर असणार आहे. लातूर गडी बाद करण्याचा प्रयत्न करतो, खोलवर चढे आणि या ठिकाणी स्कोर
What a comeback, what a comeback. जबरदस्त खेळ.
सुपर डुपर रेड केली त्याबद्दल या ठिकाणी आदेश मिरकुडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. एक ओंकार वेशीच्या खेळाडूला 500 रुपयाचं पारितोषिक सुपर डुपर रेड केल्याबद्दल. अतिशय रंगतदार सामना, अंतिम फेरीला शोभेल असा सामना या मैदानामध्ये या क्रीडा पाहायला मिळतोय. आज अखेरपर्यंत प्रेक्षक वर्ग या ठिकाणी या स्पर्धेचा आस्वाद घेताना पाहायला मिळतो. गुणफलक आहे तो म्हणजे 18-17, पनवेल 18 तर ओंकार वेश्वी 17.
निश्चितच
विजयाचे खरोखर दारं खुली केलेली आहेत ती म्हणजेच
ईशा पाटील साठी आदेश मिरकुड यांच्या माध्यमातून देखील 500 रुपयाचं कॅश प्राईज आलेला आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. गेम चेंज व्हावा, रसिक मनाला भावणारा खेळ करावा. निश्चितच या ठिकाणी 500 रुपयाचं पारितोषिक.
खरोखरच आमच्या श्रीवर्धनच्या शहरातले क्रीडा रसिक प्रवीणजी पवार यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक सुपर रेड साठी.
नक्कीच या ठिकाणी
अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी केला आणि त्याबद्दल या ठिकाणी 1000 रुपयाचं पारितोषिक आपल्याला आदेश विरकर आणि प्रवीण पवार यांच्या माध्यमातून चढ जाते. 1 नंबरची जर्सी प्रदान केल्या खेळाडू तिच्यावर खरोखरच दारोमदार असणार आहे, कारण का आपल्या संघाची या ठिकाणी गुणसंख्या वाढवायची आहे.
नक्कीच
शेवटची 3 मिनिटं घोषित केले सामना अधिकारी यांनी.
आता मात्र या ठिकाणी ऑफर असेल ओंकार वेशवी संघासाठी फक्त ऑफर असेल, जे हे सुंदर या ठिकाणी गॅलरी व्यवस्था आणि संपूर्ण मंडप व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून केलेली आहे. सृष्टी मंडप डेकोरेटरचे सर्वे सर्वा श्यामजी नागती यांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक असेल जर वेशवी संघाने अंतिम विजेतेपद मिळवलं तर.
एक जबरदस्त मॅच मैदानामध्ये पाहायला मिळते. खरोखर रोमांचकारी, हृदयाची धडकन वाढवणारा हा सामना. खरोखरच सांगतोय, अंतिम फेरीमध्ये आम्ही का पोहोचलोय ते ओंकार वेशवी या ठिकाणी सिद्ध करताना पाहायला मिळतोय.
ओंकार वेश्वी अंतिम फेरीमध्ये का पोहोचले ते या ठिकाणी सिद्ध करताना पाहायला मिळते. खरोखर सुंदर खेळाचं प्रदर्शन ओंकार वेश्वीच्या माध्यमातून. शेवटची 2 मिनिटं घोषित केले सामना. जबरदस्त जल्लोष मैदानामध्ये पाहायला मिळतो, मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. इतकी चांगली कबड्डी स्पर्धा जिथे कोणी पाहिली नसेल ती आज आपण जाखमाता क्रीडा नगरीमध्ये पाहतोय. जाखमाता क्रीडा मंडळ आयोजित रौप्य महोत्सवी स्पर्धा आणि या ठिकाणी टाइम अप मिळालाय तो म्हणजे पनवेल या संघाला.
मित्रांनो, म्हटलं की पराक्रमाशिवाय पोवाडा नाही आणि चमत्काराशिवाय नमस्कार नाही म्हणतात ते हेच. सामना जर एकतर्फी झुकला असता तर एकाची टाळी वाजली नसती, परंतु आता जबाबदारी पायलवर असेल. जर्सी क्रमांक 7, एक खंदी चढाई बहादर म्हणून जिच्याकडे पाहिलं जातं. पायल संघाच्या आशा तुझ्यावर आहे. रसिक वर्गाला विनंती आहे, आपण शांतता राखा. ईशा पाटील, शेवटचा 1 मिनिट सामना संपायला. चढाईसाठी ईशा पाटील. हो, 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 हो. कडेवरी हात ठेवून पंढरीची रखुमाई उभी आहे बघा. नक्कीच ईशा पाटीलचं आज कौतुक करावं लागेल. या ठिकाणी जबरदस्त खेळाचा नमुना ईशाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. रसिक वर्गाची उत्कंठा मात्र शिगेला. कोण ठरणार रोख रक्कम 21,000 रुपयाचा मानकरी? ओंकार वेश्वी की कर्नाळा पनवेल? अजून देखील गुलदस्त्यामध्ये असेल. पंच, आता मात्र हा ऐतिहासिक क्षण होऊ शकतो. चढाईसाठी ईशा पाटील.